जेव्हा पुरुषाचा इम्प्रेशन पडतं तेव्हा. आता हा विषय जास्त कॉलेजमध्ये असतो का? एखाद्या मुलीवर इम्प्रेशन करण्यासाठी मुलगा प्रयत्न करत असतो. एखाद्या मुलाचं बघा कसं पटकन इम्प्रेशन पडून जातं. फक्त हे मुलांसाठीच आहे का? तर नाही, हे कॉलेजमध्ये असतं, हे ऑफिसमध्ये पण असतं, तुम्ही बाहेर कुठे लग्नात गेला असाल तिथे पण असतं. आता जेव्हा पुरुषाचं इम्प्रेशन पडतं म्हणजे नक्की काय होतं ते आपण जाणून घेऊया. तुम्ही समजा पुरुष आहात आणि तुमचं इम्प्रेशन पडतं ह्याचा अर्थ काय? तुम्ही शरीराने सुदृढ आहात, हेल्दी आहात, फिट आहात. तुमच्या डोळ्यात आणि तोंडावर एक वेगळ्याच प्रकारचा कॉन्फिडन्स दिसतोय. तुमची पर्सनॅलिटी अशी आहे, तुम्ही इतरांना तुमच्याकडे लक्ष देण्यासाठी भाग पाडताय. तुम्ही कोणते कपडे घालता, तुम्ही कसे बसता, हे तुमच्या डोळ्यांपेक्षा सगळ्यात पहिला तुमचा स्टेटस सांगून जातो. ट्युनिंग म्हणतात ते, किंवा तुमचा क्लास सांगून जातो. तेव्हाच इम्प्रेशन पडतं ना, जेव्हा तुमचा क्लास कळतो तेव्हाच त्या पुरुषाचं इम्प्रेशन पडतं. तुमच्याकडे एखादी कार असेल किंवा बाईक असेल तर ती तुम्हाला इतरांच्या निदर्शनास आणून देते. आता तुमच्या मनगटावर असलेलं साधं घड्याळसुद्धा तुम्हाला फक्त तुमचा वेळ दाखवत नाही, तर तुमचं टाईम मॅनेजमेंट, टाईम इन्व्हेस्टमेंट आणि तुमचा क्लास रिप्रेझेंट करत असते. महत्त्वाचं, तुमची भाषा, तुमची शैली, तुमची मत मांडण्याची पद्धत सगळ्यांच्या मनावर ठसा उमटवत असते. तुम्ही वॉक कसं करता, तुम्ही बोलता कसं, तुम्ही बसता कसं, तुमच्या शरीराची हालचाल कशा पद्धतीने होते, हे सगळं तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हे त्या माणसाला तुमच्या इम्प्रेशनवर भर टाकण्यासाठी पुरेसं असतं. तुम्हाला माहीत आहे, एखादी व्यक्ती तुमच्याकडे जर आकर्षित होत असते किंवा एखादी व्यक्तीमध्ये तुमचं इम्प्रेशन पडत असतं तेव्हा ती व्यक्ती सगळ्यात प्रथम तुमचं पाय बघते. तुमचे शूज क्लिअर आहेत का? तुम्ही साधे सरळ आणि व्यवस्थित शूज वापरता का? तर तुमचा परफ्यूम आणि तुमचं बॉडी स्प्रे जो असतो ना, स्मेल, तुमच्या शरीरातून येणारा स्मेल लोकांच्या लक्षात राहतो. कधी कधी असं असतं, स्मेलवरून मुली गेस करतात की पर्टिक्युलर व्यक्ती इथून गेली आहे की ते जवळपास आहे. हे बरंच होतं कॉलेजमध्ये. तुम्ही निर्णय कसे घेता? तुम्ही लगेच निर्णय घेता की विचार करून निर्णय घेता किंवा घाईगडबडीत निर्णय घेता? तुमचा निर्णय चुकीचा तर ठरत नाही आहे. यावरून तुमची लीडरशिप क्वालिटी चेक केली जाते. तुमचं मोबाईल कवर, तुमचं वॉलेट, तुमचं पेन, या छोट्याशा गोष्टी वाटतात खऱ्या, पण पॉवरफुल इम्प्रेशन डिटेल असतात बरं ह्या.
तुमच्या डोळ्यात फोकस आहे की भटकंती आहे हे समोरचा पहिल्या 10 सेकंदात निरखून घेतो. टेबलवर कसे बसता, तुम्ही संभाषण कसे हाताळता, हे तुमच्यातील अपब्रिंगिंग आणि मॅच्युरिटी दाखवून देते. तुमचं सोशल मीडिया तुमचं डेप्थ दाखवतं आणि तुमच्यातील सुपर स्पेशालिटी लोक लगेच समजून जातात. तुम्ही तुमचं काम नीट सांभाळता का? तुम्ही तुमचं पर्सनल काम किंवा ऑफिशियल काम कसं सांभाळता, हे तुमचं ऑफिशियल बाउंड्रीजवर तुमचं काम कसं आहे तेच निदर्शनात आणून देतं. तुम्ही बोलणं टाळत असाल आणि जर तुमच्या सायलेन्स पॉवर असेल तर तुम्ही जास्त प्रभावशाली ठरून जाता. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून पुरुषांचं इम्प्रेशन पडत असतं आणि समोरची व्यक्ती त्याला त्याच्या क्लासनुसार डिफरन्शिएट करत असते. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. एखादा मित्र असेल या क्लासी टाईपमध्ये मोडणारा तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.